पलूसमध्ये खंडोबा मंदिर व विद्यानगरात ढेरे वस्ती भाजपाच्या नगराध्यक्ष उमेदवार सोनाली नलवडे यांचा घराघरात प्रचार. विकास हाच आमचा अजेंडा. पलूस नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठ व चारमध्ये भाजपाचे उमेदवार विक्रम पांडुरंग कुंभार व सौ अमृता उदय सुगडे, सागर सुतार व मनीषा बुचडे यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस वेग येत असून मतदारांचा, विशेषतः महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गेल्या नऊ वर्षात प्रभागातील मूलभूत सोयी सुविधांकडे झालेल्या दुर्लक्षामुळे नागरिकात नाराजी पसरली असून ही स्थिती बदलण्याची ग्वाही भाजपाच्या नगराध्यक्ष उमेदवार सोनाली नलवडे यांनी मतदारांना दिली. प्रभागातील खंडोबा मंदिर परिसर, विद्यानगर आणि ढेरे वस्ती आसपासच्या भागात उमेदवारांनी घराघरात जाऊन भेटीगाठी घेतल्या. नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी प्रभागातील रखडलेला विकास, तातडीने सोडवावयाच्या समस्या तसेच आगामी काळातील भाजपाचे शहर विकासाचे व्हिजन यांची सविस्तर माहिती दिली. अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था, सांडपाणी व्यवस्थापनातील त्रुटी, स्वच्छतेतील अनियमितता या सर्व समस्यांकडे सत्ताधारी मंडळींकडून सातत्याने दुर्लक्ष झाले. आता हा विकासाचा प्रवाह सुरळीत करणे हीच आमची प्राथमिकता आहे, असे उमेदवार सागर सुतार यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी सौ अमृता उदय सुगडे, भाजप पक्षाची उमेदवार, प्रभाग क्रमांक आठमधून मी उमेदवारी स्वीकारलेली आहे. तर आपल्या पलूस शहरात आज मी चार पाच दिवस झालं प्रचारासाठी फिरत आहे. तर आपल्या शहरामध्ये भरपूर दुर्व्यवस्था दिसत आहे. रस्त्यांची तर खूप दुरवस्था आहे आणि लाईट, पाणी अजिबात गटारी तिथं सोयी नाही आहे. तर त्यासाठी काम करण्याची संधी मला द्यावी अशी मी विनंती करते.
मी निकिता विक्रम कुंभार, मी ब भारतीय जनता पार्टीकडून बोलते. अ, आता आम्ही प्रभाग क्रमांक आठमध्ये प्रचारासाठी फिरत आहोत. दररोजच्या लोकांच्या गैरसोयी ह्या कानावरती येत आहेत आणि आपली आता सत्ता भाजप सरकारचीच आहे, त्यामुळं आपल्यासाठी भरपूर निधी भेटणार आहे आणि आपल्या पलूस पलूस गावामध्ये भाजप सरकारला बहुमताने विजयी करा आणि आपल्या गावासाठी ब बहुमताने निधी भेटेल आणि आपलं पलूस पलूस गावचा विकास होईल आणि कायापालट होण्यासाठी आमच्या उमेदवारांना तुम्ही सहकार्य करा आणि बहुमताने विजयी करून त्यांना उमेदवारीसाठी अ, सहकार्य करा.
नमस्कार, मी स्मिता अजित येसुगडे, प्रभाग क्रमांक आठमधून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी अ, फिरलेलो आहे. विद्या आता आम्ही विद्यानगर कॉलनीत आहोत. आता आम्ही हरी कॉलनीतून आले. त्यांच्या रस्त्याची इतकी अवस्था आहे, ड्रेनेजचे पण इतकी बेकार अवस्था आहे की एखाद्याचा पाय जाऊन एक अपघात होण्याची शक्यता, इतकी दुरवस्था आहे. पाण्याची व्यवस्था नाही आहे. खूप अ, समस्या आहेत पलूसमध्ये. आता आपलं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. आपला पलूसमध्ये नगर परिषद आपलं सरकार आलं तर आपल्याला भरपूर निधी मिळेल आणि आपल्या पलूसचा भरपूर विकास होईल. हे मतदारांनी ठरवायचं की आता काय करायचं, कुठलं सरकार आणायचं आणि कुठलं आपल्याला जर तुम्हाला स सगळीकडे सोयी पाहिजे असतील तर तुम्ही भरघोस मतानं भाजपला अ, पाठिंबा द्या आणि आम्ही तुमचा विश्वास सार्थ करू.
भारतीय जनता पार्टीचा.